श्री स्वामी समर्थ. तर बघा की अलक्ष्मी निस्सारण म्हणजे काय, तर लक्ष्मी आणि अलक्ष्मी ह्या दोघी बहिणी आहेत. प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या घरामध्ये फक्त लक्ष्मीने वास करावा, अलक्ष्मी ही घराबाहेरच राहावी. त्यासाठी आपण भरपूर सेवा पूजा अर्चा करत असतो. तर ही अलक्ष्मी म्हणजे अक्काबाई आहे ना, तर आपल्याला हिला दिवाळीच्या दिवशी घराबाहेर काढायचं आहे. याला आपण अलक्ष्मी निस्सारण असं म्हणतो. तर बघा की ते कसं करायचं आहे, तर आपल्याला दिवाळीच्या दिवशी आपल्या घराची सर्व दारं आणि खिडक्या रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत. तसेच सर्व दिवे देखील आपल्याला सुरू ठेवायचे आहे. बरोबर रात्री 12 वाजता आपली जी काही जुनी शिरई आहे तर ती आपल्याला आपल्या मागच्या भिंतीपासून एका सरळ रेषेत आपल्याला मेन दरवाजापर्यंत आणायची आहे आणि ती आपल्याला उंबरठ्यावर आपटायची आहे आणि तिचा एक फड तोडून आपल्याला बाहेर टाकायचा आहे. आणि हे सगळं करताना आपल्याला अलक्ष्मी निस्सारण असं म्हणायचं आहे. आणि समजा आता याच्यानंतर पण आपल्याला वाटलं की घरामध्ये मतभेद होत आहेत, कटकटी होत आहे किंवा एखादी बाधित व्यक्ती जर आपल्या घरामध्ये आली आहे तर ती व्यक्ती निघून गेल्यानंतर देखील आपण वरीलप्रमाणे कृतीही करायची आहे. याच्यामुळे काय होतं की घरात आनंद, सुखसमाधान तसेच लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होते. श्री स्वामी समर्थ.